अजून काय?
त्याचा मालक कोण आहे?
नाही तर चल तिकडं वाऱ्यावर तुमच्या मायला. चला अरे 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 बंद.
आलो आलो, चला.
कोण ग?
तळ हाताच्या बोडा भरमत जपली.
नियम जायचा कुठल्या वालात ना तो पण नाही समजणार.
जीव नाही देणार तू, तुझा जीव का जीव.
शनिवारची
राम राम. हा येतो येतो आता कार्यक्रमाला भेटू. हा चला बाय बाय.
नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं दिलसे स्वागत करतो आपल्या Dil se kokankar या यूट्यूब चॅनलमध्ये. आज पुन्हा एकदा आलेलो आहे विलेपार्ले येथे नमन बघायला. आपल्या निखिल भावाचाच नमन आहे. तर दुसरा कलामंच आणि दुसऱ्या कलामंचासोबत कांसे ग्रुपसोबत निखिलचा नमन आहे. तर पहिला ज्यावेळी तुम्ही व्हिडिओ बनवला होता नमनचा, त्याला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिलात.
अच्छा.
आणि खूप खूप साऱ्या कमेंट्स, खूप साऱ्या लाईक्स आणि खूप सारे व्ह्यूज भरभरून प्रेम केलं त्याच्यावर.
अजून काय? किती लाईनी आल्या?
तर ही व्हिडिओ परत एकदा बनवतोय दुसरा नमनची, तर ही व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा.
लाईनी किती आल्या?
हा बघा, इकडे बॅनर लागलेला आहे आपला कार्यक्रमाचा क्रांती. आणि हा हे बघा, ही नवीन प्रोडक्शनची नवीन टी शर्ट, कलारंग प्रोडक्शन.
हा Sachin palkar ने ते हे केले
हे केलं
आणि टी शर्टची ऑर्डर कोकणी निखिलला द्या.
हा गण्या, ए गण्या,
पाहिजे काय पाहिजे काय? धन्यवाद. माझ्या कोण फॅन येतील भेटायचं त्यांना द्या.
हवा जितूने आपल्याला दिलेला आहे किटकॅट. काय संकेत, आज माझी सुट्टी आहे, मला आराम दिला ना त्याने. आज मला आराम आहे, मी आज दुसऱ्या ठिकाणी आहे. So Nikhil, all the best कार्यक्रमासाठी. हे बघा आपले पूर्ण टीम,
हे चले लवकर करूया चल.
हे आपले आहे कलारंगाचे टी शर्ट आणि सगळं हे पटापट घ्या.
या लवकर ये, जायचंय.
सो the प्रत्येक वेळेला असं आल्यावर ना मित्रांनो, कोणाचा नाही कोणाचा आदल्या आठवड्यात वाढदिवस झालेला असतो. त्या आठवड्यामध्ये काळा दिसतोय, आता गोरा दिसत असेल.
थोडा काळा दिसतोय तुझा.
या आठवड्यात जितूचा वाढदिवस होता परवा, तर परत आज केक आलेला आहे आणि जितूचा वाढदिवस होता.
माझा बर्थडे आहे.
हॅपी बर्थडे बिलेटेड वगैरे. हा मी कोकणी जितू, जितूचा वाढदिवस होता. घे happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jitu, happy birthday to you. Cake कापून झालेला आहे, पार्टी फक्त बाकी आहे. हा केक कापून झालेला आहे, पार्टी कधी ते सांग फक्त. केक झाला, हा वीस एकवीस ला पार्टी आहे. बरोबर ए बरोबर.
भरवा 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 एकमेकाला केक.
फायनली मला माझी टी शर्ट भेटलेली आहे कला रंगाची, मस्तपैकी एक नंबर टी शर्ट आहे.
हा बघा कशी आहे टी शर्ट? एक नंबर ना.
फायनली मला भेटले ह्याच्यापासून ह्याच्यापासून ह्याच्यापासून.
हा तर मित्रांनो आता आम्ही आहोत दीनानाथ नाट्यगृहाच्या इथे. निखिल भावाचा शो आहे, अमोलदादाचा शो आहे. कांसे ग्रुप तर्फे हा शो आयोजित केलेला आहे आणि ही आमची पूर्ण कला कलारंग टीम आहे. तर खास भारी वाटतंय. लास्टचा शो तुम्ही बघितला असाल, भारी झालेला. आता दुसऱ्या रंगमंचासोबत निखिल काम करतोय. भावाला प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही सगळे आलेलो आहोत. तर ही व्हिडिओ भन्नाट होणार आहे, भावाचा शो देखील भन्नाट होणार आहे. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. बऱ्याच दिवसांनी आद्या भावा भेटलेला आहे. त्या दिवशी आम्ही शोला पण होतो सोबत. तो आजच्या पण नमनमध्ये आहेस. आद्याची आणि आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तो वेगवेगळ्या ऍक्टर लोकांचे आवाज काढतो. तर आज तुझ्याकडून ऐकायला आवडेल एखादा, म्हणजे आजच्या शो बद्दल कुणाच्या आवाजात सांगशील काय?
राम राम पाहुणे. आज आमचा कार्यक्रम आहे तर समजानी कार्यक्रमाला यायचं बरं का, आणि वाड्यावर जायचं नाही, डायरेक्ट दीनानाथ हॉलवरती यायचं. दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह, नाही तर चाल तिकडं वाड्यावर तुमच्या मायला. चला हा रा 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 बंद करते.
भारी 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 आद्या, एक नंबर. तर आपला मित्र आहे आणि आम्ही आम्ही बऱ्याचदा स्टेज वगैरे शेअर केला आणि भेटत असतो. सो भारी वाटलं आज आद्याला भेटून परत एकदा. तर माझ्या व्हिडिओ चॅनलवर एक व्हिडिओ आहे आद्याची, विविध आवाज काढणारे, तर तुम्ही बघू शकता. शक्य झालं तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देईन. ती व्हिडिओ नक्की बघा, वेगवेगळे मस्त आवाज काढले त्याने.
अरे नमस्कार. हा, राम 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 राम. हा, येतो येतो, आता कार्यक्रमाला भेटू. हा, चला, बाय बाय.
तर आज पण आपल्या युट्यूबर बांधव भेटला जितू ला, तर तुम्ही प्रत्येक वेळी बघतच असता माझ्यासोबत. आदित्य आहे. आदित्य, तुझ्या चॅनल बद्दल सांग.
मी कोकणकर आहे. ते कोकणातले आपले व्हिडिओ असतात.
हां हम्म
मी निखिलच्याच गावचा आहे, सो त्याच्यामुळे आमची जरा जास्तच गावी आता शिमगा येतोय.
हम्म हम्म
शिमगेमध्ये नाटकाच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला समजेलच, जाम भारी मजा करतात.
खदला होता ना तुम्ही?
टाकाऊ पासून टिकाऊ कसे करायचे ना ते आम्हाला माहिती आहे.
अरे वा वा.
कुठनं झापं शोधून आणि कुठनं काय आहे.
इकडे कांबळे साहेब आहेत आमचे, भावाची पण चॅनल आहे.
तर मित्रांनो तर मित्रांनो मी कोकणचा मुंबई के रक्की, प्रॉपर कोकणातला गुहागरचा मी, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे मुंबई के रक्की करून. तर अं, कोकणी निखिलचा शो म्हटल्याच्या नंतर आपण असं नाही जाणार, जवळ शो असल्यामुळे तर नाही जाणार असं होणारच नाही.
कोकणी महेश महेश चव्हाण. भावा तुझ्या चॅनल बद्दल सांग.
तर अ, मी आहे मूळ अ, चिपळूणचा, कोकणचाच आहे. तर <laughs> चिपळूणचेच ना?
चिपळूणचे पारसमणी. काय समजली?
हा, समज खास करून आपले गावचेच व्हिडिओ असतात. तर मुंबईला असल्यामुळे तर आपण इकडे तिकडे फिरायला जातो तर तिकडचे व्हिडिओ असतात, आईच्या रेसिपीचे वगैरे व्हिडिओ असतात.
बोल, हे गवलं नाही
ही गवलन आहे, ही गवलन आहे. सोना बघा केवढा घातला नाही आमच्या सोनानी.
बाबा बाबा बाबा.
हो, आमच्या सोनाने सोना घातला नाही.
हा हा अजून काय आता बघ तू ना इकडे.
त्याचा मालक कोण आहे?
मित्रांनो, आपला भाऊ आहे निखिल. आज वेगळा कलामंच, वेगळी भूमिका तीच आहे की वेगळी आहे, काय सांगशील भूमिकेबद्दल आजच्या?
खरं तर कानशे ग्रुपने मला ह्या कलामंचामध्ये संधी दिली, त्यासाठी शतशः ऋणी आहे. गेले पंचवीस वर्ष या मुंबईच्या रंगमंचावर ते कार्यक्रम करत असतात, वेगवेगळे उपक्रम असतात आणि त्यांच्यात आज मला संधी मिळाली. खरं तर कानशे सरांना सुद्धा मी शुभेच्छा म्हणजे धन्य धन्यवाद सांगतो. आणि वेगळा कॅरेक्टर आज बघायला भेटणार आहे. क्रांती एक समाज प्रबोधन वग आहे, नाट्य आहे आणि गवळण तुम्ही बघालच, जबरदस्त असणार आहे. आता काही जास्त बोलत नाही, पण कार्यक्रम झाल्यावर तुम्हाला नक्की सांगेन.
Thank you आणि शुभेच्छा कार्यक्रमासाठी खूप खूप.
Thank you.
आता आपल्या सोबत आहेत या नमनाचे लेखक दिग्दर्शक संदीप कानसे सर आणि खूप नावाजलेलं नाव आहे नमन क्षेत्रातलं. हा मला वाटतं एकशे पंच्याहत्तरवा प्रयोग आहे ना, एकशे सत्याहत्तरवा प्रयोग आहे.
एकशे सत्याहत्तर.
तर हे तुमच्या संकल्पनेतून आजचं हे नमन आहे, तर काय सांगाल याच्याबद्दल?
गेली पंचवीस वर्ष साई सदा कलामंडळ कानशे ग्रुप चालू आहे. अनेक वगनाट्य ऐतिहासिक सामाजिक भाष्य करणारे आम्ही रंगभूमीवर आणले आणि हे नमन पारंपरिकता आहे, ती जास्त सोडून बाहेर जाता येत नाही.
बरोबर.
म्हणजे आजच्या समाजाला जे हवं तेवढं द्यायला हवं, अतिरेक करू शकत नाही.
हम्म.
दुसरी गोष्ट, ते क्रांती म्हणून जे वगनाट्य आम्ही करतोय त्या वगनाट्यामध्ये समाज प्रबोधन आहे.
हां.
त्या समाजात आपल्या काय चाललंय, आपण कलाकारांचा आवाज उठवण्याचा लोकांपर्यंत कसं पोहोचेल, मोबाईलचं म्हणा, अन्य कुठल्या गोष्टी म्हणा. आज प्रेम प्रकरणामध्ये मुली आमच्या क्षणात फसतायत, आयुष्य उद्ध्वस्त होत आहे.
हम्म. हम्म.
तर अशा शिक्षणाची आज व्यथा आहे आपल्या देशाची, बरोबर ना. आज राजकारणी आपला कसा उपयोग घेत आहेत, म्हणजे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, आज खायची वांदी आहेत, कारण रोजगारी नाही आपल्याकडे.
हां.
या सगळ्याचं भाष्य करणार आहे. हे आजचं नमन असं आहे, ह्या वर्षाचं वगनाट्याचं नाव क्रांती आहे. काहीतरी लोकांनी वेगळं द्यायचं म्हणून आज आम्ही क्रांती हे वगनाट्य घेतलं आहे.
तर आज तुमच्या कलामंचात आपला reel star Kokani YouTube star Nikhil आहे. तुम्ही पहिल्यांदा मला वाटतं त्याच्यासोबत काम करताय, काय एक्सपिरियन्स आहे तुमचा पण आणि त्याचा पण, तुम्ही थोडक्यात सांगाल तर?
बघा, निखिल गुणी कलावंत आहे पहिली गोष्ट.
हां
दुसरी गोष्ट, त्यांना रील स्टारमध्ये आपलं नाव बनवलेलं आहे, हे सर्वसामान्य लोकांना माहिती आहे.
हां हां
परंतु ह्या स्टेजवर त्यानं परफॉर्मन्स करताना त्याला अजून काही गोष्टी आहेत त्याच्याकडे, ते बाहेर येण्यासाठी त्याला व्यासपीठ पाहिजे आहे त्याच्याकडे भरपूर, परंतु त्याच्याकडे वेळ मर्यादा पाहिजे, कारण एक पहिल्या एंट्रीमध्ये सगळं होऊ शकत नाही.
हां बरोबर.
पण खूप चांगला मुलगा आहे, पण या क्षेत्रात जर टिकला तर तो एक दिवशी नक्की सिरियलपर्यंत पोहोचेल, ही माझी नक्की खात्री आहे.
बरोबर.
कारण कलावंत हा पुढे जाण्यासाठी हा मुंबईचा रंगमंच महत्त्वाचा आहे. निखिलकडे ती कॅपॅसिटी आहे पुढे जायची, परंतु तो ह्या व्यासपीठावर जर राहिला जास्त दिवस तर नक्की एक दिवस तुम्हाला सिरियलमध्ये रसिकांना बघायला मिळेल, त्याच्या चाहत्यांना. हे माझा शब्द आहे.
त्याचे नाव लंबोदरा, गौरी हराच्या कुमारा त्याचे नाव लंबोदरा, गौरी हराच्या कुमारा त्याचे नाव लंबोदरा, गौरी हराच्या कुमारा त्याचे नाव लंबोदरा.
नाग येतो प्यायला दूध, आमचे हे पिऊन आले की त्यांना नसते कसली शुद्ध.
अरे वसाडे, तुला तरी हाय काय सूद, गोदडीत आली फुगडी सांडून ती.
देवाने आम्हाला काल कामगिरी सांगितलं नाही, आत्ता सांगितलं नाही.
अरे आता कुठे?
अरे तिथं फाट्यावर भेटलं.
तुला फाट्यावर भेटलं, मला इथं इथं येऊन जाऊन सांगितली.
अरे आम्हाला काल त्या वाट्यावर भेटलं.
तुला काय वाट्यावर भेटलं असतील, मला आत्ता इथं भेटलं.
सुदामा, आम्हाला तिकडे पिंपळाच्या पारावर बसून ठेवून तू पुढं काय करतो?
देवाना शोधित शोधित आला होता इथे.
देव बघ. हो हो, ह्याकडे वासाडा. हा नसतं. बघताय कुठं न बोलताय कुठं. मेलेली जर गोटी केला ना तर नेम जायचा कुठल्या व्हालात ना तो पण नाही समजणार.
लगेच गेटअप चेंज.
काढू बन्यांवर काढू का निखिलला?
हवा गेटअप चेंज. साडी नेसलाय, आता काय नवीन भन्नाट असणार आहे.
साडी नेसले. कॅरेक्टर असा आहे की मास्तर असतो आणि त्याच्यामध्ये मास्तरी नसते, गॅदरिंग शिकवणारी, ती आजारी पडते आणि तिच्या अं, जागेवर ऐन टायमाला मास्तर उभा राहतो साडी घालून, तसा कॅरेक्टर आहे. मजा येणार आहे. सो ह्याची व्हिडिओ तुम्हाला पूर्ण नाटकाची चित्रित नाही करू शकत.
चल निखिल, निखिल.
हां, आलो आलो, चला.
असं कोण ग? लुक नवीन वाटतंय काय? हा, काय मारू नको आम्हाला, मी आले.
आवाजाची कमाल.
आवाजाची, आवाजाचा बादशाह. हा, परत एकदा होऊन जाते.
बघायला काय धमाल असते ती. आणि एवढं मात्र खरं आहे, तुम्ही आता बघाच, पण वाड्यावर जायचं ना, या थिएटरमध्ये बसून बघायचं. चला आता या माझ्या मागू मागू.
आलोच, चला. या साईडला निखिल आहे. ओ my जो काय हे गवळण. हा, हा, हा.
निखिल नाही, निकिता आहे.
हे निकिता, हे बघा निकिता. आया आया आया. आणि ओ हो ओ हो हो.
कातीला दा, कातीला दा.
कातील आता घायाळ करणारे.
आता बघा, आता सरकार समोर कशी करते ती मी.
हम्म, आता सगळ्यांना घायल करणार आहे आमची ही निकिता. मी कोकणी निकिता. टाकील जो वलटवून. पण भारी आहे, काहीतरी युनिक बघायला मिळणार आहे तुम्हाला मित्रांनो.
आता याच्या आधी बघितलं असेल की तुम्ही सुदामाचं काम केलेलं आहे कांसे ग्रुपमध्येच, आणि आता त्याच्यामध्ये वगनाट्यमध्ये पण छोटासा रोल आहे, कारण त्यांचा ऑलरेडी आधी एक अ, झालेला होता पहिला कार्यक्रम, त्याच्यामध्ये आम्ही पण आलेलो, तर आम्हाला एक छोटासा रोल म्हणून दिलेला आहे.
हं. हं.
नाव वगैरे काही सांगितलं नाही, पण गावकरी म्हणून सोबत जायचं आहे.
पण इकडे अमोल दादा, ऍक्च्युली हा लुकच भारी वाटतं, म्हणजे अं, एक नंबर. हे काहीतरी वेगळेच सगळ्यांचा लुक आहेत ना.
वेगळं आपलं वेगळंच असतं काय दरवर्षी.
अं, का- म्हणजे काय हा काय आम्हाला आज बघायला मिळणार आहे नक्की?
आता हे पेहराव बघून, हे केस हे साहजिकच सांगायची कोणा गरज गरज पडणार का?
हं.
हिरो तर नाहीच करताय मी, खलनायक विलन पात्र साकारतोय.
<laughs> पण गेटअप एक नंबर आहे, एक नंबर गेटअप, ओरिजिनल, म्हणजे केस लावायची गरज नाही.
ओरिजिनल आहे ना भाई, ओरिजिनल ओरिजिनल सगळं. येस.
एकंदरीत काय भूमिका आहे?
भूमिका मी अ, गेली पाच सहा वर्ष म्हणजे खलनायकच भूमिका साकारतोय.
हं.
सामाजिकमध्ये खलनायक दुसऱ्यांदा साकारतोय. याच्या आधी अब्रू टाकण्या विषयीमध्ये केला होता. त्याच्यानंतर जवळजवळ दोन हजार सतराच्या नंतर पाच सहा वर्षाच्या गॅपनंतर परत सामाजिकमध्ये खलनायक करतोय. चॅलेंजिंग आहे, जरी फ्रीडम असला तरी अ, खूप दडपण असतंच आणि मी प्रयत्न करेन चांगलं चांगलं करण्याचा.
हं.
बघूया कसं होतंय.
नक्की चांगलं होईल. आम्हाला चांगले चांगले गाणे आपल्याला देत असतो.
Thank
आज खलनायक आपल्याला चांगला बघायला मिळणार आहे.
you. हो हो, नक्कीच.
सो शुभेच्छा.
शुक्रवार आम्ही नाही जा उगावली शनिवारची चांदणी. ऐका ना सरकार, चला ना, चला ना गडे.
अगं अगं आपली दोन वेळच भाकरी
वांदे आणि यो यो मागडा खेळणं तुझ्याकडे कसा? कारण ते मी विचारतोय, यो मागडा खेळणं तुझ्याकडे कसा?
मला माझ्या अमर सिंगने दिला.
कारण ते आईशी बापसाच्या पाठीमागं तुला लहानाची मोठी केली, लाडात वाढवली, तळ हाताच्या बोडा भरमन जपली, पण पण काय फायदा झाला, काय फायदा झाला?
दादा, दादा, दादा,
आणि तू तू त्या पोराच्या अंगणात राहून गावभर तमाशा करायला सुरुवात केलीस.
दादा, म्या काय केलं जी? माझा अमर सिंग वर पिरी मार, तो माझ्यासाठी जीव पण द्यायला तयार होल.
अगं रामा! अगं जीव नाही देणार तू, तुझा जीव घ्या जीव. पापी पुरुषाची जात आहे ती.
मित्रांनो, नमनचा शो वगैरे झाला आणि आता शेवटची ट्रेन पकडली. इकडे गाणे आहे, या साईडला आहे सुशांत वगैरे आणि इकडे निखिल आहे. तर शो वगैरे झाला.
धन्यवाद आल्याबद्दल सचिन दादा, कलारंगाच्या पूर्ण टीमला स्पेशली सपोर्ट असतो, दर टाइम सपोर्ट असतो आणि शेवटपर्यंत होते.
हा.
बोरा खाऊन त्याचा पोट ब- दुखता आता, पण गप होता.
<laughs> काय बोलला काय बोलला रे?
बोरा खाऊन पोट दुखतं आता.
अच्छा, आता तिकडे निखिलचे मम्मी पप्पा वगैरे, आजी आहे आणि प्रेरणा वगैरे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा. तर.
Bye bye.
आम्ही नाही का?